नमस्कार, मी कॉम्रेड राजू देसले, महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तकांचं साठी काम करतो. महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून aituc संघटनेचा आणि कृती समितीचा एक भाग म्हणूनही आपल्याला या व्हिडिओद्वारे सांगू इच्छितो की दोन दिवसापूर्वी पंचवीस तारखेला देशाचे आरोग्य राज्यमंत्री खासदार प्रताप जाधव यांनी ज्या पद्धतीने आशा आणि गटप्रवर्तकांच्या मानधनाच्या बाबत खासदार प्रेमचंदन आणि खासदार बिट्टाय यांनी जे प्रश्न विचारले याला उत्तर दिलेलं आहे आणि त्यामध्ये म्हटले की मार्च महिन्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये त्यांच्या मानधनामध्ये आम्ही वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जवळपास आशांच्या बाबतीत पंधराशे रुपये वाढ झालेली आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. परंतु गटप्रवर्तकांच्या बाबतीत त्यामध्ये एक शब्दही नाही, याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आशांच्या बाबतीत जे काही मानधन वाढच्या संदर्भात त्यांनी इन्सेंटिव्हमध्ये जी वाढ केलेली आहे याबाबत काही प्रमाणात केलेले आहे, त्याचं आम्ही स्वागत करत असताना मात्र आपण समाधानी नाही. या देशामध्ये आठ लाखावर आशा काम करतायत, जवळपास तीस हजारच्या आसपास गटप्रवर्तक काम करतायत. दोन हजार अठरापासून कोणत्याच प्रकारची मोबदला वाढ केंद्र सरकारने केलेली नाही. या संदर्भात डिसेंबर महिन्यामध्ये मी स्वतः राष्ट्रीय आपल्या आरोग्य अभियानाच्या उपसचिव, आरोग्य विभागाच्या उपसचिवांची भेट घेतली होती. त्यावेळेससुद्धा आम्हाला सांगण्यात आलं की आम्ही चांगल्या प्रकारे वाढ गटप्रवर्तक आणि आशांच्या याच्यामध्ये करणार आहोत. ते शब्द पाळला गेलेला नाही. आणि ज्या पद्धतीने ज्या घोषणा केल्या आहेत की पंधराशे रुपयाच्या आसपास आशांना मोबदला वाढ मिळणार आहे, सात वर्षानंतर होणारी वाढ ही अतिशय अल्प आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि गटप्रवर्तकांचा समावेश त्याच्यामध्ये काही नाही या गोष्टीचा सुद्धा आम्ही त्याचा निषेध करत आहोत. कारण गटप्रवर्तक हा एक महत्त्वाचा आरोग्य अभियानाचा महत्त्वाचा भाग आहे. पाचच राज्यामध्ये गटप्रवर्तक कार्यरत आहेत याची जाणीव जरी असली तर उच्च शिक्षित गटप्रवर्तकांना याबाबतचं दुर्लक्ष केंद्र सरकारने केलेलं आहे, याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. त्याचप्रमाणे खासदारांच्या मार्फत या प्रश्नावरती लोकसभेमध्ये आवाज उठवावा यासाठी प्रयत्न aitucच्या वतीने, कृती समितीच्या वतीने आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे जी आपली मूळ मागणी आहे की आशा आणि गटप्रवर्तकांना केंद्र सरकारने जे लाभ द्यायला पाहिजेत त्यामध्ये त्यांना पेन्शनचा मुद्दा असेल, बाळंतपणाची रजेचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे सामाजिक सुरक्षिततेचा प्रश्न असेल, या प्रश्नांच्या बाबत एक शब्दही त्याच्यामध्ये उल्लेख नाही, ही सुद्धा निषेधार्थ बाब आहे. नऊ जुलैला या देशातील आशा रस्त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये उतरल्यात, गटप्रवर्तक उतरलेत, त्याची दखल ज्या पद्धतीने घ्यायला पाहिजे होती ती केंद्र सरकारने घेतलेली नाही. म्हणून या पुढच्या काळामध्ये गटप्रवर्तक आशा केंद्र सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यासंदर्भात देशपातळीवर सुद्धा aitucच्या फेडरेशनच्या वतीने, सहजप्रमाणे राज्यातल्या फेडरेशनच्या वतीने, कृती समितीच्या वतीने, aitucच्या वतीने आम्ही जोरदार आंदोलन करून सरकारला गटप्रवर्तकांवर झालेला अन्याय, त्याचप्रमाणे जी काही तुटपुंजी अशी मोबदला वाढ गट आशांच्या बाबत झालेली आहे, ते आम्हाला मान्य नाही. त्याच्यामध्ये भरघोस अशी वाढ होणं गरजेचं होतं. जगाने आशांच्या कामाची दखल घेतली, गटप्रवर्तकांच्या कामाची दखल घेतली, परंतु देशाचं सरकार या प्रश्नांकडे दुर्लक्ष करते, याचा आम्ही निषेध करतो. सातत्याने दिल्लीमध्ये पाठपुरावा करण्याचं काम सर्व संघटना, सर्व केंद्रीय कामगार संघटना आपापल्या पातळीवर करतायत, परंतु याची दखल ज्या पद्धतीने घ्यायला पाहिजे होती ती घेतलेली नाही. म्हणून येणाऱ्या काळात केंद्र सरकारच्या विरोधातला संघर्ष हा अटळ आहे, याची दखल केंद्र सरकारने घ्यावी आणि घेतलेल्या निर्णयामध्ये त्वरित बदल करून गटप्रवर्तकांना सुद्धा मोबदल्यामध्ये वाढ करावी. आशांच्या मोबदल्यामध्ये वाढ केलेली याच्यामध्ये अतिशय अल्प आहे, ती अधिक मोठ्या प्रमाणात सर्व याच्यामध्ये दुप्पटपेक्षा अधिक करू असं आम्हाला आश्वासन दिलं होतं, ते पाळलेलं नाही, ते त्यांनी पाळलं पाहिजे. कारण गेल्या सहा महिन्यापासून डिसेंबर महिन्यामध्ये झालेली बैठक असेल, त्यानंतर खासदारांनी केलेले प्रयत्न असतील, देशपातळी झालेलं नऊ जुलैचं आंदोलन असेल आणि गेले पाच वर्ष सातत्याने सर्व आशा संघटना, गटप्रवर्तक रस्त्यावरती उतरून जो आक्रोश करतायत, केंद्र सरकारने याची दखल न घेतल्याबद्दल मी निषेध व्यक्त करतो. जी काही तुटपुंजी वाढ झाली ती सुद्धा संघर्षातून झालेली आहे, याची जाणीव आपण ठेवूया आणि येणाऱ्या काळामध्ये आशा गटप्रवर्तकांची एकजूट करून आपण आपला लढा तीव्र करण्याचा प्रयत्न करू. आरोग्य विभागाचा बजेट हा कमी करण्यात आलेला आहे, याचा सुद्धा मी निषेध व्यक्त करतो. आपल्या विभागामध्ये काम करणाऱ्या स्त्री परिचारांना फक्त शंभर रुपये राज्य सरकार दे केंद्र सरकार देते, त्यामध्ये सुद्धा वाढ होण्याची अपेक्षित आहे. त्याबाबत सुद्धा खासदारांकडे आम्ही पाठपुरावा करत आहोत, परंतु त्याची दखल घेतली नाही. तीन हजार रुपयावरती महिलांकडनं तुम्ही काम करून घेता स्त्री परिचारांकडनं, ही सुद्धा निंदनीय बाब आहे. म्हणून येणाऱ्या काळात आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना कायम केलं पाहिजे, गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचारी दर्जा दिला पाहिजे, आशांच्या वयाच्या बाबत पासष्ट वर्ष वयोमर्यादा झाली पाहिजे, त्यांना पेन्शन मिळाली पाहिजे आणि सर्व इन्सेंटिव्ह जे आहेत हे दुप्पटपेक्षा अधिक केले पाहिजेत. यासाठी संघर्ष आपण करूया असं आवाहन मी ह्या व्हिडिओद्वारे करतो. जे मिळालं ते आपण घेत राहू आणि येणाऱ्या काळात लढत राहू असाही निर्धार आपण करूया. निराश न होता लढणं हाच आपला अधिकार आहे आणि कामगार संघटना लढल्याशिवाय काही मिळत नाही हा इतिहास आहे. म्हणून आपण येणाऱ्या काळात अधिक भक्कम एकजूट करून आशा आणि गटप्रवर्तकचा लढा हा दिल्लीच्या पातळीवरती लढण्याचा प्रयत्न करूया. गटप्रवर्तकांना कंत्राटी करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारने केंद्राला पाठवलेला आहे, त्याच्यावरती निर्णय होत नाही, म्हणून त्यासाठी सुद्धा येणाऱ्या काळात अधिक पाठपुरावा करण्याचा प्रयत्न कृती समिती आणि आशा संघटना, गटप्रवर्तक संघटना, आयटकच्या वतीने आम्ही करू, इतकंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. धन्यवाद. आशा गटप्रवर्तक एकजूट जिंदाबाद, कृती समिती आयटक जिंदाबाद. धन्यवाद.